ज्ञानप्राप्ती सामाजिक संस्थेच्या वतीने करमाळा तालुक्यात क्लॉथ फॉर वर्क उपक्रमाअंतर्गत श्रमदान, स्वच्छता अभियान व 410 कुटुंबांना मदतीचा हात. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहतात ransangharsh digital news media. आता बातमी विस्ताराने. करमाळा तालुक्यातील हिवरे, जेऊरवाडी, देवळाली, कुंभारगाव आणि करमाळा या 5 गावामध्ये क्लॉथ फॉर वर्क उपक्रम राबवण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोनाली फेडरेशन कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत विविध सामाजिक उपक्रम पार पडले. या उपक्रमांतर्गत स्थानिक समस्यांचा आढावा घेऊन ग्रामस्थांशी संवाद साधण्यात आला. तसेच स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या श्रमदानाच्या मोबदल्यात 410 कुटुंबांना family cloth and toys kit वाटप करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जेऊरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक किसन कांबळे सर तसेच रणझुंजार सर यांनी मोलाचे सहकार्य केले. विशेष म्हणजे देवळाली आणि कुंभारगाव येथे नंदुरबारवरून आलेल्या आदिवासी ऊसतोड कामगारांनी श्रमदानात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. करमाळा येथील कानाड गल्लीमधील मुलांची शाळा नंबर 2 व अंगणवाडी आणि भीमनगर अंगणवाडी अशा 2 अंगणवाडींना खेळणी ही देणगी स्वरूपात प्रदान करण्यात आली. यावेळी अजित कांकरिया, महाराष्ट्र इन्चार्ज, गुंज फाउंडेशन दिल्ली हे वेळात वेळ काढून करमाळा येथे उपस्थित राहिले. ज्ञानप्राप्ती सामाजिक संघटना आणि गुंज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम यशस्वी पार पडला. या कार्यक्रमात ॲडव्होकेट अजिंक्य मंगवडे आणि स्वप्नील कदम यांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. ज्ञानप्राप्ती सामाजिक संस्था भविष्यातही अशा समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करत राहील. संस्थापक अध्यक्ष सोनाली फेडरेशन कांबळे गेल्या 2 ते 3 महिन्यापासून ज्ञानप्राप्ती सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात यशस्वी ठरलेले आहेत. करमाळा शहर व तालुक्यामध्ये सोनाली फेडरेशन कांबळे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो, कारण स्वच्छता अभियान असेल किंवा क्लॉथ फॉर वर्क अंतर्गत श्रमदान, स्वच्छता अभियान आणि विशेष म्हणजे 410 कुटुंबांना मदतीचा हात आजतागायत या काही सामाजिक संस्थेने दिलेला नाही. परंतु नुकत्याच स्थापन झालेल्या ज्ञानप्राप्ती सामाजिक संस्थेने मात्र आपली गरुड झेप मात्र निश्चितच केलेली आहे, हे यावरून स्पष्ट जाणवत आहे.
जवळ ठेवलं नाही आपल्याला, म्हणून आपल्याला ह्या निमित्तानं आणि मी तर म्हणतो किंवा आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणतो की आपला हा जो जन्म आहे किंवा आपण तुम्ही आम्ही सगळे जे बसतो ते आपला पुनर्जन्म आहे.